मध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या तात्यांचा ठोकळा या पुस्तकामधील इतिहास या विषयावरील आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, त्याचबरोबर काही महत्त्वाचे समाजसुधारक यांवर आधारित महत्त्वाचे 100 प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, पहिले इंग्रज मराठा युद्ध कोणाच्या काळात सुरू झाले होते? तर पहिले इंग्रज मराठा युद्ध हे वॉरन हेस्टिंगच्या काळात सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक 2, बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 26 ऑगस्ट 1852 ला बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 3, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले चिमासाहेब महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील होते? तर 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झालेले चिमासाहेब साहेब हे महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्यातील होते. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात किती सदस्य उपस्थित होते? आणि उत्तर आहे 72 सदस्य राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनामध्ये उपस्थित होते. प्रश्न क्रमांक 5, युगांतर या बंगाली साप्ताहिकात क्रांतिकारकांसाठी तपशीलवार कार्यक्रम कोणी सुचविला होता? आणि उत्तर आहे बारिंद्र कुमार घोष यांनी युगांतर या बंगाली साप्ताहिकामध्ये क्रांतिकारकांसाठी तपशीलवार कार्यक्रम सुचवलेला होता. प्रश्न क्रमांक 6, भारतात प्रथम हत्या करण्यात आलेला युरोपियन अधिकारी कोण होता? तर सर्वप्रथम भारतामध्ये ज्या युरोपियन अधिकाऱ्याची हत्या करण्यात आली तो होता कमिशनर रँड आणि यांची हत्या दामोदर व बाळकृष्ण हरी चापेकर बंधूंकडून झालेली आहे. प्रश्न क्रमांक 7, सविनय कायदेभंग आंदोलनात डॉट डॉट हे चळवळीचे प्रतीक मानण्यात आले होते. आणि उत्तर आहे सविनय कायदेभंग आंदोलनामध्ये गांधी टोपी हे चळवळीचे प्रतीक मानण्यात आलेले होते. प्रश्न क्रमांक 8, 1869 मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? आणि उत्तर आहे 1869 मध्ये मुंबईमध्ये स्थापन झालेली जी ईस्ट इंडिया असोसिएशन होती तर त्या शाखेचे अध्यक्ष होते भाऊ दाजी लाड. प्रश्न क्रमांक 9, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शाहू महाराजांच्या मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले? आणि उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू महाराजांच्या मदतीने सुरू केलेले जे वृत्तपत्र आहे ते आहे मूकनायक.
प्रश्न क्रमांक 10, वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर कोणी खोदवले होते? आणि उत्तर आहे कृष्णराजा प्रथम यांनी वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदवलेले होते. प्रश्न क्रमांक 11, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? आणि उत्तर आहे पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, सम्राट अशोकाच्या काळात खोदलेल्या लेण्यांपैकी बराबार ही लेणी सध्याच्या कोणत्या राज्यात स्थित आहे? तर बराबार ही लेणी सध्याच्या बिहार या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 13, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील 107वे हुतात्मा कोण ठरले? आणि उत्तर आहे कैलासवासी शंकरराव दत्तात्रय तोरसकर हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील 107वे हुतात्मा ठरलेले आहेत. प्रश्न 14, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना केव्हा करण्यात आली होती? तर 6 फेब्रुवारी 1956 ला संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 15, आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असे विधान कोणी केले होते? आणि उत्तर आहे मोरारजी देसाई यांनी हे विधान केलेले होते की आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक 17, सातवाहनांची राजधानी कोणती होती? तर सातवाहनांची राजधानी होती पैठण. प्रश्न क्रमांक 18, ऑपरेशन पोलो ही मोहीम कोणत्या संस्थानाच्या बाबतीत करण्यात आली होती? तर ऑपरेशन पोलो ही जी मोहीम आहे ती हैदराबाद या संस्थानाच्या बाबतीत करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 19, डिप्रेस्ड क्लासेस education सोसायटीची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डिप्रेस्ड क्लासेस education सोसायटीची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, 23 मार्च 1918 रोजी मुंबई येथे भरलेल्या अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर 23 मार्च 1918ला मुंबई या ठिकाणी पहिल्या अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष होते महाराजा सयाजीराव गायकवाड. प्रश्न क्रमांक 21, विटाळ विध्वंसन या ग्रंथातून अस्पृश्यतेचे खंडन कोणी केले? आणि उत्तर आहे गोपाळ बाबा वलंगकर यांनी विटाळ विध्वंसन या ग्रंथातून अस्पृश्यतेचे खंडन केलेले आहे.
प्रश्न क्रमांक 22, सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक कोणी सुरू केले? उत्तर आहे शिवराम जानबा कांबळे यांनी सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक 23, 1930 ते 1932 या काळात लंडनमधील तिन्ही गोलमेज परिषदांना अस्पृश्य बांधवांचे प्रतिनिधी म्हणून कोण उपस्थित होते? तर 1930 ते 32 या काळामध्ये लंडनमध्ये तीन गोलमेज परिषदा झालेल्या होत्या. तर त्या परिषदांमध्ये अस्पृश्य बांधवांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित होते. प्रश्न 24, 1865 मध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? आणि उत्तर आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी 1865 मध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली होती. प्रश्न क्रमांक 25, पुण्यातील हुजूरपागा येथे मुलींचे पहिले हायस्कूल कोणी सुरू केले? आणि उत्तर आहे रमाबाई रानडे यांनी पुण्यातील हुजूरपागा येथे मुलींचे पहिले हायस्कूल सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक 26, परदेशात जाऊन वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर डॉक्टर आनंदीबाई जोशी या परदेशात जाऊन वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 27, 1907 मध्ये निराश्रित सेवा सदन या संस्थेची स्थापना करून त्यामार्फत देवदासी प्रथेविरुद्ध आवाज कोणी उठवला? तर जनाक्का शिंदे यांनी 1907 मध्ये निराश्रित सेवा सदन या संस्थेची स्थापना करून त्यामार्फत देवदासी प्रथेविरुद्ध आवाज उठवलेला होता. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रात सर्वप्रथम आदिवासी समाज बांधवांनी जंगल जमिनीवर शेती करण्यास सुरुवात केली होती. ही चळवळ कोणत्या नावाने ओळखली जाते? तर ही जी चळवळ आहे ती जबरन जोत या नावाने ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 29, महात्मा गांधी यांनी भिल्लांचे धर्मगुरू अशी उपमा कोणाला दिली? तर महात्मा गांधीजींनी भिल्लांचे धर्मगुरू अशी उपमा ठक्कर बाप्पा म्हणजेच अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर यांना दिलेली होती. प्रश्न क्रमांक 30, 1923 रोजी भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना 1923 मध्ये स्वामी श्रद्धानंद यांनी केलेली होती. प्रश्न क्रमांक 31, रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केले? आणि उत्तर आहे कृष्णाजी सदाशिव सिंदकर या व्यक्तीने रंगो बापूजी गुप्ते यांना विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाले केलेले आहे.
प्रश्न क्रमांक 32, संयुक्त महाराष्ट्र सभा कधी स्थापन झाली? तर संयुक्त महाराष्ट्र सभा ही मुंबई या ठिकाणी स्थापन झाली. सॉरी, तर कधी नाही येणार, कोठे मी कधी म्हटलं तर इथं कोठे येणार आहे. तर ती कोठे स्थापन झालेली? मुंबई या ठिकाणी स्थापन झालेली आहे. प्रश्न क्रमांक 33, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? तर नाना शंकरशेठ उर्फ जगन्नाथ यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 34, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? आणि उत्तर आहे दर्पण. हे साप्ताहिक मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक आहे. प्रश्न क्रमांक 35, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणास ओळखले जाते? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 36, काशीबाई या विधवा स्त्रीच्या यशवंत या मुलास कोणी दत्तक घेतले होते? आणि उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी काशीबाई या विधवा स्त्रीच्या यशवंत या मुलास दत्तक घेतलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 37, महात्मा ज्योतिबांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला शेवटचा ग्रंथ कोणता? तर तो आहे सार्वजनिक सत्यधर्म. हा ग्रंथ महात्मा ज्योतिबांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला त्यांचा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 38, स्त्री मुक्ती दिन हा दिवस कधी साजरा केला जातो? आणि उत्तर आहे सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी म्हणजे 3 जानेवारीला स्त्री मुक्ती दिन हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 39, 1866 मध्ये पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या संस्थेची स्थापना करून विधवांच्या समस्यांना वाचा कोणी फोडली? आणि याचं उत्तर आहे विष्णुशास्त्री पंडित यांनी 1866 मध्ये पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या संस्थेची स्थापना करून विधवांच्या ज्या समस्या आहेत तर त्याबद्दल वाचा फोडलेली होती. प्रश्न क्रमांक 40, यमुना पर्यटन ही मराठीतील पहिली स्वतंत्र सामाजिक कादंबरी लिहून विधवा भगिनींच्या स्थितीवर कोणी प्रकाश टाकला? आणि उत्तर आहे रेव्हरंड बाबा पद्मनजी यांची यमुना पर्यटन ही जी मराठीतील पहिली स्वतंत्र सामाजिक कादंबरी आहे, तर या कादंबरीमध्ये त्यांनी विधवा भगिनींच्या स्थितीवर प्रकाश टाकलेला आहे. प्रश्न क्रमांक 41, भारतीय भूमीवर पाय ठेवणारा पहिला युरोपियन कोण ठरला? तर तो आहे वास्को the gamma आणि हा पोर्तुगीज खलाशी होता. प्रश्न क्रमांक 42, इसवी सन 1615 साली कोणत्या इंग्रज वकिलाने जहांगीर बादशाहकडून प्रथम व्यापारी सवलत मिळवल्या होत्या? तर तो होता सर थॉमस रो. याने इसवी सन 1615 साली बादशाहकडून प्रथम व्यापारी सवलत मिळवलेला होता आणि हा इंग्रज वकील होता.
प्रश्न क्रमांक 43, सिराज उद्दौलाचा सेनापती मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष कोणी दाखवले? तर ते रॉबर्ट क्लाइव्ह याने सिराज उद्दौलाचा जो सेनापती होता मीर जाफर याला नवाब पदाचे आमिष दाखवलेले होते. प्रश्न क्रमांक 44, बक्सारची लढाई केव्हा झाली? आणि याचं उत्तर आहे 22 ऑक्टोबर 1764 ला बक्सारची लढाई झालेली आहे. प्रश्न क्रमांक 45, खालसा धोरण लागू करून राज्य खालसा करणारा इंग्रज अधिकारी कोण होता? तर तो होता लॉर्ड डलहौसी. याने दत्तक विधान नामंजूर करून अनेक राज्य खालसा केलेले होते. प्रश्न 46, पानिपतचे तिसरे युद्ध कोणाकोणात झाले? तर पानिपतचे तिसरे युद्ध मराठा व अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झालेले होते आणि या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झालेला होता. प्रश्न 47, दुहेरी राज्य व्यवस्थेवर झालेल्या टीकेमुळे त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी 1773 मध्ये कोणता ऍक्ट संमत करण्यात आलेला होता? तर 1773 मध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट हा ऍक्ट संमत करण्यात आलेला होता. प्रश्न 48, भारतीय नागरी सेवांचा जनक असे कोणत्या इंग्रज अधिकाऱ्यास म्हटले जाते? आणि याचं उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस याला भारतीय नागरी सेवांचा जनक असे म्हटले जाते. प्रश्न 49, बंगालचा सिंह असे स्वतःला कोणता इंग्रज अधिकारी समजत होता? तर लॉर्ड वेलस्ली हा स्वतःला बंगालचा सिंह असे समजत होता. प्रश्न 50, सर्वप्रथम तैनाती फौजेचा स्वीकार कोणी केला होता? तर सर्वप्रथम तैनाती फौजेचा स्वीकार हा निजामाने केला होता. त्याच्यानंतर मग बाकीच्यांनीही तैनाती फौजेचा स्वीकार केलेला आहे. प्रश्न क्रमांक 51, कोलकाता ते आग्रा दरम्यान भारतातील पहिली टेलिग्राफ लाईन कोणाच्या कारकिर्दीत टाकण्यात आली? तर लॉर्ड डलहौसीच्या काळात कोलकाता ते आग्रा दरम्यान भारतातील पहिली टेलिग्राफ लाईन टाकण्यात आलेली होती. प्रश्न 52, आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण होते? तर बंकिमचंद्र चॅटर्जी हे आनंदमठ या कादंबरीचे लेखक होते. प्रश्न 53, 1857च्या उठावात क्रांतिकारकांचे मुख्य केंद्र कोणते होते? आणि उत्तर आहे दिल्ली हे 1857च्या उठावात क्रांतिकारकांचे मुख्य केंद्र होते. प्रश्न 54, बराकपूर छावणीत मेजर हुसेन या ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडून मुदतपूर्वीच उठावाची सुरुवात कोणत्या शिपायाने केली? तर ती केली होती मंगल पांडे या शिपायाने.
प्रश्न 55, राणी व्हिक्टोरियाचा जाहीरनामा कोणी घोषित केला? आणि उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग याने राणी व्हिक्टोरियाचा जाहीरनामा घोषित केलेला आहे. प्रश्न 56, दिल्ली दरबारात राणी व्हिक्टोरियास भारताची सम्राज्ञी म्हणजेच कैसर ए हिंद ही पदवी कोणी दिली? तर ही पदवी राणी व्हिक्टोरियास लॉर्ड लिटन याने दिलेली होती. प्रश्न 57, आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असे कोणास म्हटले जाते? आणि उत्तर आहे लॉर्ड मेयो यास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हटले जाते. प्रश्न 58, आधुनिक भारताचे जनक असे कोणास म्हटले जाते? तर राजाराम मोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हटले जाते. प्रश्न 59, 1875 मध्ये आर्य समाजाची स्थापना कोठे करण्यात आली? आणि याचं उत्तर आहे मुंबई या ठिकाणी 1875 मध्ये आर्य समाजाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न 60, सर्व धर्मांचा तुलनात्मक अभ्यास साधणारा सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? तर सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला आहे. प्रश्न 61, अमेरिकेतील शिकागो येथील जागतिक सर्व धर्म परिषदेत उपस्थित राहून हिंदू धर्माचे महत्व जगाला कोणी पटवून दिले? तर ते दिले होते स्वामी विवेकानंद यांनी. प्रश्न 62, खालसा दल ही लढाऊ संघटना कोणी स्थापन केली? तर खालसा दल ही एक लढाऊ संघटना होती आणि ती गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेली होती आणि गुरु गोविंद सिंग हे शिखांचे दहावे गुरु होते. प्रश्न 63, स्वामी विवेकानंद यांचे गुरु कोण होते? आणि उत्तर आहे रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते. प्रश्न 64, इसवी सन 1897 मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? आणि याचं उत्तर आहे स्वामी विवेकानंद यांनी 1897 मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. प्रश्न 65, 1868 मध्ये अमृत बाजार पत्रिका हे बंगाली व इंग्रजी वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर हे वृत्तपत्र श्री शिशिर कुमार घोष व मोतीलाल घोष यांनी 1868 मध्ये बंगाली आणि इंग्रजी या भाषांमध्ये सुरू केलेले होते. प्रश्न 66, 1876 मध्ये इंडियन असोसिएशन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर ती केलेली आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि आनंद मोहन बोस यांनी केलेली आहे.
प्रश्न 67, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर सर उमेशचंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न 68, जहाल आणि मवाळ या गटात फूट कोणत्या अधिवेशनापासून पडली? तर 23वे अधिवेशन, सुरत अधिवेशन या अधिवेशनापासून जहाल आणि मवाळ या गटामध्ये फूट पडलेली आहे. प्रश्न 69, भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष कोण होते? तर भारताला ज्यावेळी स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष होते आचार्य जे.बी. कृपलानी. ते 1946 ते 1947 या दरम्यान राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न 70, स्वातंत्र्यापूर्वी काँग्रेसचे सर्वात जास्त काळ अध्यक्षपद कोणी भूषवले? तर स्वातंत्र्यापूर्वी काँग्रेसचे सर्वात जास्त काळ अध्यक्षपद मौलाना आझाद यांनी 1940 ते 1946 या दरम्यान भूषवलेले आहे. प्रश्न 71, रास्त गोफ्तार हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर ते दादाभाई नौरोजी यांनी सुरू केलेले आहे. प्रश्न 72, 1893 मध्ये डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? तर डेक्कन सभेची स्थापना 1893 मध्ये न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी सुरू केलेली. प्रश्न 73, मुंबईचा सिंह म्हणून कोणास ओळखले जाते? तर सर फिरोजशाह मेरवानजी मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखले जाते. प्रश्न 74, बंगाल प्रांतात जहालवादी नेत्यांचे मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र बनले? तर बंगाल प्रांतामध्ये जहालवादी नेत्यांचे जे मुखपत्र अमृत बाजार पत्रिका हे बनलेले होते. प्रश्न 75, स्वराज्य हे राष्ट्रीय चळवळीचे उद्दिष्ट असल्याचे दादाभाई नौरोजी यांनी प्रथमच कोणत्या अधिवेशनात घोषित केले होते? तर कोलकाता या अधिवेशनामध्ये, जे 1906 मध्ये झाले होते, तर या अधिवेशनामध्ये स्वराज्य हे राष्ट्रीय चळवळीचे उद्दिष्ट असल्याचे दादाभाई नौरोजी यांनी प्रथमच घोषित केलेले होते. प्रश्न 76, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ कोणता? तर तो आहे गीता रहस्य. प्रश्न 77, गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य अशा शब्दात कोणी केले? तर ते लॉर्ड माउंटबॅटन यांनी गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य अशा शब्दात केलेले आहे. प्रश्न 78, कोणत्या कायद्यास काळा कायदा असेही म्हणतात? तर रौलेट कायद्यास काळा कायदा असेही म्हणतात.
प्रश्न 79, जालियनवाला बाग हत्याकांड घटनेवेळी कोणता सण होता? तर ज्यावेळी जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना घडली तर त्यावेळी बैसाखी हा सण होता. प्रश्न 80, 1885 मध्ये फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणी केली? तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी 1885 मध्ये फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केलेली आहे. प्रश्न 81, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली केसरी हे वृत्तपत्र कोणत्या भाषेमध्ये होते? आणि याचं उत्तर आहे ते मराठी भाषेमध्ये होते. प्रश्न 82, भारतातील पहिला राजद्रोहाचा खटला कोणावर भरवण्यात आला होता? तर भारतातील जो पहिला राजद्रोहाचा खटला आहे तो लोकमान्य टिळक यांच्यावर भरवण्यात आलेला होता. प्रश्न 83, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा केला जातो? तर गांधीजींचा जन्मदिवस 2 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा केला जातो. प्रश्न 84, काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्ष कोण बनल्या होत्या? तर त्या होत्या ॲनी बेसेंट या काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्ष बनल्या होत्या. प्रश्न 85, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ ब्रिटिशांनी दिलेल्या सर या पदवीचा त्याग कोणी केला? इथं त्याग असेल या त्याग, तर सर या पदवीचा त्याग रवींद्रनाथ टागोर यांनी केलेला होता. प्रश्न 86, खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतातील मुस्लिम बांधवांनी कोणती चळवळ सुरू केली? आणि याचं उत्तर आहे खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतातील जे मुस्लिम बांधव होते त्यांनी खिलाफत चळवळ सुरू केलेली होती. प्रश्न 87, संपूर्ण स्वराज्य हे राष्ट्रसभेचे ध्येय कोणत्या अधिवेशनात ठरवण्यात आले? तर 1929चं लाहोर अधिवेशन या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्य हे राष्ट्रसभेचे ध्येय ठरवण्यात आले होते. प्रश्न 88, सरहद्द गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? आणि उत्तर आहे खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न 89, मूलभूत हक्कांचा ठराव कोणत्या अधिवेशनात संमत करण्यात आला? तर 1931चं कराची अधिवेशन या अधिवेशनामध्ये मूलभूत हक्कांचा ठराव संमत करण्यात आलेला होता. प्रश्न 90, क्रांतिकारी चळवळीचा प्रसार करण्यासाठी अरविंद घोष यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर अरविंद घोष यांनी वंदे मातरम हे जे वृत्तपत्र आहे ते क्रांतिकारी चळवळीचा प्रसार करण्यासाठी सुरू केलेले होते. प्रश्न 91, चले जाव आंदोलन काळात ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? तर त्यावेळी विन्स्टन चर्चिल हे ब्रिटनचे पंतप्रधान होते.
प्रश्न 92, बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा धनादेश असे क्रिप्स योजनेबाबत विधान कोणी केले? तर हे विधान महात्मा गांधी यांनी क्रिप्स योजनेबाबत केलेले होते. प्रश्न 93, मुंबईत बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही भारतातील कामगारांची पहिली संघटना कोणी स्थापन केली? तर ही भारतातील कामगारांची जी पहिली संघटना आहे ती नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केलेली होती. प्रश्न 94, 1906 साली मुंबईत डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? तर डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना 1906 मध्ये विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली होती. प्रश्न 95, गोवा युथ लीग ही संस्था मुंबईत कोणी स्थापन केली? तर ती डॉक्टर TB Cunha यांनी गोवा युथ लीग ही संस्था मुंबईमध्ये स्थापन केलेली होती. प्रश्न 96, 1905 मध्ये भारत सेवक समाज ची स्थापना कोणी केली होती? तर ती गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905 मध्ये केलेली होती. प्रश्न 97, इंदू प्रकाश या मुखपत्राचे संपादक कोण होते? तर ते होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. प्रश्न 98, भारताचे बिस्मार्क तसेच पोलादी पुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? तर ते सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. प्रश्न 99, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? तर भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांना ओळखले जाते. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 100, शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा डॉट डॉट या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. तर ती पद्धत होती रयतवारी पद्धत. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण 100 प्रश्नांचा आढावा घेतलेला आहे. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.